शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने कल्याण जिल्हा प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळाने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांची भेट घेऊन डोंबिवली व कल्याण ग्रामीण परिसरातील विविध विकास प्रकल्प नागरी समस्या व प्रशासनातील अडथळ्यांबाबत निवेदन सादर केलं યાવેદનાથ વાહતુક નિયોજનાથી ત્રટી દૂર કરનવે સિસ્ટીમ વ સિગ્નલ સિન્ક્રોનાયઝેશન ની તાતને અંમલબજાવ કરે અપૂર્ણ કોન્ક્રીટ રસ્ત્યા કામ વેળે પૂર્ણ કરવતંત્ર દેખરેખ યંત્રણા સ્થાપન કરિટી વ આરોગ્ય પ્રકલ્પાની ગતિને અમલબજાવણી કર डोंबिवली दुर्गाडी रिंग रूट टप्पा तीन साठी स्वतंत्र सल्लागार समितीची नियुक्ती करणे अमृत योजनाअंतर्गत जलप्रकल्पांचे प्रभावी व्यवस्थापन करणे एल सी वन रेल्वे ओव्हरब्रिजचे प्रत्यक्ष काम तात्काळ सुरू करणे जलवाहतूक रोरो सेवा लवकर सुरू करण्यासाठी अडथळे दूर करणे प्रलंबित विकास कामांमध्ये गती आणण्यासाठी ठेकेदारांवर कार्यक्षमतेचा दबाव वाढवणे सार्वजनिक सुविधा उद्याने वाचनालये दवाखाने यांचे नूतनीकरण करणे स्वच्छ भारत अभियानास गती व कचरामुक्त मोहिमेची प्रभावी अंमलबजावणी करणे आपत्ती व्यवस्थापनासाठी व्यवहारिक व व्यापक आराखड्याची अंमलबजावणी करणे आदी विषय मांडण्यात आले यावेळी पत्रकारांशी बोलताना दिपेश मात्रे म्हणाले कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात दोन हजार चौदापासून आजपर्यंत कोणत्याही आयुक्तांना त्यांचा पूर्ण कार्यकाळ मिळालेला नाहीये सर्वांना केवळ जवळपास चौदा ते सोळा महिन्यापुरताच कार्यकाळ मिळाल्यानं प्रशासन व विकास कामांमध्ये सातत्य राहिलेलं नाही सध्याचे आयुक्त अभिनव गोयल यांना तरी त्यांचा कार्यकाळ पूर्ण करू द्यावा अशी आमची राज्य सरकारकडे मागणी आहे तसेच त्यांनी स्पष्ट केलं की डोंबिवली शहर व कल्याण ग्रामीण परिसरात तसेच त्यांनी स्पष्ट केलं की डोंबिवली शहर व कल्याण ग्रामीण परिसरात नागरिकांना अनेक मूलभूत समस्यांना तोंड द्यावं लागत असून या समस्यांवर त्वरित व ठोस उपाययोजना करण्याची गरज आहे आयुक्तांनी सर्व मुद्दे समजून घेतले असून सकारात्मक कारवाईचे आश्वासन दिले या निवेदनाद्वारे प्रशासनाचं लक्ष वेधून डोंबिवली व कल्याण ग्रामीण विभागाच्या सर्वांगीण विकासासाठी तातडीने पावले उचलण्याची मागणी करण्यात आली आहे दीपेश म्हात्रे यांनी सांगितलं शासन व प्रशासनाने सकारात्मक प्रतिसाद देऊन या मागण्यांची तातडीने पूर्तता करावी हीच आमची अपेक्षा असल्याचं शिवसेना पक्षाच्या सर्व पदाधिकारी आज आम्ही नवीन आयुक्तांची भेट आहे डोंबिली कल्याण कल्याण ग्रामीण या विविध समस्यांवरती आयुक्तांची सविस्तर चर्चा केलेली आहे या महापालिकेचं एक दुर्दैव आहे या महापालिकेमध्ये एकही आयुक्त त्याचा कार्यकाल पूर्ण करत नाही आपण जर दोन हजार चौदापासनं बघितलं तर प्रत्येक आयुक्ताला जास्तीत जास्ती सोळा ते पंधरा महिने मिळालेले आहेत या आयुक्तांनी त्यांचा कार्यकाल पूर्ण करावा अशी विनंती आम्ही राज्य सरकारला करू की त्यांना त्यांचा कार्यकाल पूर्ण करून द्यावा आणि डोंबिवलीमध्ये असतील कल्याण ग्रामीणमध्ये असतील विविध समस्यांना लोकांना आज तोंड द्यावं लागतं आहे कॉन्क्रीट रस्त्यांमध्ये मोठा भ्रष्टाचार चालू आहे ज्या कॉन्क्रीट रस्त्यांसाठी तीनशे पन्नास कोटी रुपयाचा निधी या महापालिकेमध्ये आला होता ॲज पर डी पी न करता ते रस्तेमध्ये जास्तीत जास्ती सेविंग केलेली आहे आणि आजूबाजूच्या रस्त्यांमध्ये जिथे कुठलीही ऑर्डर नाही अशा रस्त्यांमध्ये कॉन्क्रीट टाकण्याचं काम सुरू आहे त्या आयुक्तच्या निदर्शनास आम्ही आणून दिलेलं आहे त्याचबरोबर मलनिस्तारण व्यवस्था जी डोंबिलीतली आणि कल्याण ग्रामीणमधली एकदम शून्य झालेली आहे ती मलनिस्तारण व्यवस्था व्यवस्थित करावी त्याचबरोबर सत्तावीस गावातली जी अमृत योजना आहे तिचं काम जे संतगतीने सुरू आहे ते तातडीनं त्या कामाला गती आणून द्यावी आणि हे काम करत असताना आज आपण जे सत्तावीस गावांमधल्या पाण्यासाठी एम आय डी सीवर अवलंबून आहे ती एम आय डी सीवरची अवलंबता आपलं स्वतःचं डब्ल्यू टी पी वॉटर ट्रीटमेंट प्लांट तयार करून स्वतःची जलव्यवस्था सुरू करावी असा असं निवेदन आम्ही आयुक्तांना दिलेलं आहे आयुक्त सकारात्मक होते आणि आयुक्तांकडनं आम्हाला खूप अपेक्षा आहेत आणि चांगलं काम होईल अशी भविष्यकाळामध्ये आपण अपेक्षा करूया